तर आता आपण प्रत्येक वेळेस माहिती देतो की कोणाला कोणताही लाभ घ्यायचा असेल, तुमचा अवजार असतील, तुमची फळबाग असेल, तुषार ड्रीप, तुम्ही महाडीबीटी या पोर्टलद्वारे तिथं अर्ज करावे. त्याच्यामध्ये तुम्हाला 50% सबसिडी आहे. परत आता कोणी आता फळबाग लागवड करण्यास इच्छुक असेल तर फळबाग लागवडीसाठी 100% अनुदान आपण शासनातर्फे देतो. जे 5 एकराच्या आत असतील त्याला आपण रोजगार अंतर्गत लाभ देतो. जे 5 एकराच्या वरी असतील किंवा नोकरीवर असतील, जे जॉब कार्ड धारक नाहीत यांना आपण भाऊसाहेब पुणकर योजना आहे आपल्याकडे, त्याच्यामधून तुम्हाला लाभ मिळतो. तर ज्यांना फळबाग लागवड करायची आहे त्यांनी आपल्याकडे अर्ज करावे. जे 5 एकराच्या वरील शेतकरी असतील त्यांना फळबाग लागवड करण्यासाठी ते ऑनलाईन महाडीबीटी या पोर्टलवरती करू शकतात. तसेच याच्यामध्ये आता सध्या परिस्थिती पीक विमा योजना जी होती त्यामध्ये जे शेतकऱ्यांनी पीक विमा काढलेला आहे, आता यांना यावर्षीपासून ज्या शेतकऱ्यांनी फार्मर ID काढला नसेल त्यांनी काढून घ्यावा, कारण फार्मर ID शासनाने कंपल्सरी केलेला आहे. याच्यामध्ये तुम्हाला कृषी विभागाच्या कोणत्याही योजना फार्मर ID शिवाय तुम्हाला मिळणार नाही. तसेच आता आपल्या इकडे सध्या स्थिती पॅकहाऊस, कांदा चाळ या योजना आहेत. तर ज्यांना कोणाला आता कांदा कोण लागवत असेल, तुम्ही कांदा स्टोरेजसाठी आपल्याला नंतर ठेवायसाठी जागा पाहिजे, त्यासाठी कांदा जाळ तुम्ही अर्ज करू शकता. कांदासाठी 87,000 रुपयापर्यंत सबसिडी आहे 25 मेट्रिक टनची, म्हणजे 87,000 किंवा 50%. ज्यांना कोणा कांदा जाळ घ्यायची असेल पॅकहाऊससाठी अर्ज आता सुरू झालेले तर अर्ज करून घ्यावे. त्यामध्ये पिवळे चिकट सापळे आपण लावावे यासाठी की पिवळा व्हायरस जो आहे, पिवळा मोझेक म्हणतो आपण त्याला, तर पिवळा मोझेक जर आता सुरुवात झालेली आहे त्याच्यामुळं तुम्ही सध्या रसशोषक किडीच्या नियंत्रणासाठी पिवळे चिकट सापळ्याचं तुम्ही नियंत्रण करू शकता.